पेंडाल है, अगर इसमें गैर हिंदू हमको मिलता है तो हम डायरेक्ट उसको मारने की भी क्षमता रख सकते हैं।
हाँ। हाँ। आजपासून घटस्थापना बसणार आहे, म्हणजे बापा मजाच मजा. नऊ फूट नऊ दहा दिवस, यावेळेस तर दहा दिवस आहे म्हणते. विशेष म्हणजे आपल्या परतवाडा शहराच्या ग्रामदेवता असणाऱ्या वाघा माता संस्थातून पाठीमागं पाहूनच राहिले लागले ना दुकानं. आता काय बाबा आठ दहा दिवस म- भरलीच मजा. संध्याकाळचं अलगच वातावरण, दुकानं आजपासून सजून राहिले. बापा रे, हे तर आमच्या बिजल भैयाचं याचं दुकान आहे, भांड्याचं पुऱ्या म्हणजे खानदानी दुकान आहे. इकडच्या बाजून आमचे सावजी श्यामभाऊचं काय पाहा लागते बा, बैरमातही मोठं दुकान असते, याही ठिकाणी दुकान असते. तर सारे जे दुकान आहे सध्या या ठिकाणी सजले असून संध्याकाळपासून खरा ताल तंबोरा चालू होईल, खरी मजा येणार आहे. तर आपण चला, मंदिराची सजावट झाली. आता दिवसा टाइम असल्याने तुम्हाला लाइटिंग इतक्या काही प्रॉपर दिसतील नाही, पण रात्रीचं काय पाहा लागते बाबा, एकदम डोळ्याला असं आनंद देईल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तयार होते. सारे दुकानं आमच्या दिदीचं या ठिकाणी जर आले तुम्ही नक्की हारफुल घ्या. अ, तिचं हार फुल हार फुलाचं दुकान आहे. तिकडे तिकडच्या बाजूनं काही अजून छोटे छोटे भांड्याचे पूजे साहित्याचे या ठिकाणी दुकान आता हळूहळू सजले असून लवकरच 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 अ, जे वाघा मातेचा खरा उत्सव आहे तो उत्सव चालू. चला मंदिराचं भाऊ काय काय सजावट झाली तर आले तुम्ही प्ले कर. वाघा माता मंदिराचं दर्शनाचं जे गर्भगृह आहे याची चांगली सजावट सध्या झाली आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर चांगले एकदम बापा यावर्षी तर झुमरं अलगच दिसणार, एकदम कलरफुल झुमरं आहे सारे. तर हे सारे झुमरं गिमरं सारे झुमरं वगैरे लागले आणि आपल्या वाघा मातेचं सुंदर स्वरूप तुम्ही या ठिकाणी निजधाम अवस्थेत पाहून राहिले. प्रत्येकाले आशीर्वाद द्यासाठी कायम वाघा माता हे सज्ज असते. तर असा आजपासून शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे. माता संस्थांचे सन्माननीय अध्यक्ष दीक्षित महाराज दीक्षित महाराज, सर्वात पहिले नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नऊ ते दहा दिवस आपल्या या ठिकाणचा उत्सव का पाहा लागते बाबा? मग यावर्षी कोणते कोणते धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं सांगा ना जरा सगळं लोक.
धार्मिक आयोजन म्हणजे अ, दिंडी यात्रा, सप्तशती पाठ, सुबह पाँच बजे माता का अभिषेक और ये ये साल नौ दस दिन की नवरात्रि आने वाली है.
हम्म. हाँ. हाँ. हाँ.
उसकी वजह से अ, ये सुख संपत्ति और समृद्धि सभी शहरवासियों को मिलेंगी, ऐसी कामना हमने सुबह अ, पूरे गांव के लिए, तालुके के लिए बाबा माता से की.
हाँ. हाँ. तर या संस्थांचे आणखीन एक ट्रस्टी, या संस्थांचे एक संचालक म्हणायला काही हरकत नाही, धान्या वाघ असणारे आमचे ब्रिजल सिंग बावरी भाऊ आहेत.
धार्मिक कार्यक्रम आजपासून सुरुवात होत आहे. नागरिक जे येणार आहेत त्याला कोणत्या सूचना आहेत आणि कोणत्या काही वॉर्निंग आहेत काही सांगा ना जरा सर.
सांगतो सांगतो दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या परतवाडा आणि अचलपूर जोडवा शहरीमध्ये नवरात्र उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येते. यामध्ये भक्तांचे, कार्यकर्त्यांचे तसेच संस्थांचे जे ट्रस्टी आहे मोठ्या किंमत आणि मोठा वेळ घालून या नवरात्र उत्सव पार पडतात. आणि आपण विचारलं की या ठिकाणी गरबा वीस वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. यंदा आम्ही लोकांच्या समस्या ऐकून, भक्त लोकांच्या भो जे समस्या आहे ते ऐकून आम्ही एक मोठा निर्णय घेतलेला आहे की या राजगरबामध्ये गैर हिंदूंना प्रवेश देण्यात येणार नाही. जर ते आढळले तर त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. ती कारवाई कोणतीही असो, शासनाची असो किंवा मंदिराची असो. असं तुमच्या मार्फत gavran ninety तुमचे पण खूप खूप आभार आहे. तुम्ही दरवर्षी या मंदिरात येतात, भेट देतात आणि आपल्याकडून सुद्धा हे सेवाच आहे आणि तुम्ही या सेवाच्या माध्यमातून लोकांना जागृत करतात. तुमच्या खूप खूप वाघामाता संस्थांतर्फे धन्यवाद देतो आणि सगळ्यांना नवरात्रींच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
तर आजपासून जे नवरात्री उत्सव आपला हिंदू धर्माचा या ठिकाणी चालू होणार आहे, तर या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत सौभाग्यवती नेहाताई बाजपेयी आहेत. नेहाताई हिंदू हिंदू वाहिनी जी आहे याच्या या ठिकाणच्या संचालक आहेत, धुरकर आहेत. यावेळेस जे राजगरबा या ठिकाणी होणार आहे, हिंदू वाहिनी कोणत्या प्रकारचं याच्यावर लक्ष ठेवणार जरा सांगा बा मला.
हिंदू युवा वाहिनी का सबसे पहले सबको एक वार्निंग है, एक चेतावनी है कि अगर यहाँ पे गैर हिंदू अगर कहीं पे भी मिलते हैं या उनको प्रवेश भी दिया जाता है तो हिंदू युवा वाहिनी बिना सोचे समझे उस पे तुरंत एक्शन लेंगी.
हाँ. हम्म.
इसके लिए आप हमको जिम्मेदार नहीं कर सकते.
हम्म.
हमने पहले ही ये चेतावनी आपको दे दी है.
हम्म.
यहाँ तक कि जो गरबा में जो लोग आते हैं, जो लड़कियां आती है, जो लड़के आते हैं, उनको टीका लगाने की हिदायत भी दी गई है.
हाँ.
और पेंडॉल है, अगर इसमें गैर हिंदू हमको मिलता है तो हम डायरेक्ट उसको मारने की भी क्षमता रख सकते हैं.
हाँ. हाँ.
और जो हिंदू युवा वाहिनी है वो आज से मतलब बहुत दिनों से सुरक्षा भी प्रदान करती है हर धार्मिक उत्सव में, तो यहाँ भी हिंदू युवा वाहिनी हर गरबा पेंडॉल में अपनी सुरक्षा प्रदान करेंगी.
तर या साऱ्या कार्यक्रमासाठी म्हणजे हिंदू हिंदू युवा वाहिनीचे अभयदादा आहेत. अभयदादा ज्या पद्धतीनं ब्रिजल भैया बोलले, आमचे नेहाताई बोलल्या, सन्मान्य अध्यक्ष संस्थांचे हे बोलल्यात, तर ज्या पद्धतीनं गरबा जो आपला पेंडॉल आहे या ठिकाणी अहिंदू लोकांना जो प्रवेश निषिद्ध केला आहे, तुम्ही याचं समर्थन करता काय का तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
आम्ही या- याच्यावर लक्ष देतो की जे गैर हिंदू आहे यांना आम्ही खुल्या तौरवर सांगतो की भाई, आम्ही तुमच्या याच्यात येत नाही तर तुम्ही पण आमच्या याच्यात येऊ नका.
हा. हा.
कारण कसं आहे की वादाला वेळ नाही लागत आणि वादामुळे कसं आहे, हा कुठे कोणीही ठिकाणी येऊ नका, वादाला वेळ नाही लागत.
म्हणजे कोण्या ठिकाणी येऊ नका. हा.
कारण वाद असं असते की छोटी मोठी घटना असते की भाई त्यांनी हात लावला, त्यानं पोरीला छेडला, त्यांनी ते म्हटलं, त्या वादातून कसं आहे की संघटन तर ऍक्शन घेतेच, पण ते पब्लिक असते ना, त्यांचे हात सुटतात.
हा. हा.
तर त्यांचे हात सुटले की मग घटना घडते. तर हे अशी घटना कुठेही घटू नये यासाठी नाही काय सगळे मंदिर, सगळे गर्भपेंडाल यांना हिंदू युवा वाहिनीतर्फे सांग सांगता जाता जात आहे व तिथं त्यांना सुरक्षा कसे प्रकार कशी प्रकार देऊ तेही आम्ही त्यांना सांगितलं आहे की तुम्ही वरा अवतारचे फोटो लावा व गोमित्र टाकून त्यांना त्या गरबा पेंडालमध्ये प्रवेश द्या.
हम्म.
असे प्रकारचे आम्ही विविध कार्यक्रम करत आहोत सर्व गरबा पेंडालमध्ये.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.
तर यावेळेस म्हणजे आजपासून नवरात्री जो समारंभ हिंदू धर्माचा या ठिकाणी होणार आहे. विशेष म्हणजे उद्यापासून गरबा या ठिकाणी खेळला जाणार आहे. पण यात एक विशेष सूचना दिली आहे की गरबा परिसरात अहिंदू लोकांना कोणालाच प्रवेश दिला जाणार नाही आणि तशा प्रकारचा तुम्ही जर प्रवेश करताना आढळले तर तुमच्यावर काहीतरी कारवाई होऊ शकते. अशा प्रकारचं एकदम ओपन चॅलेंज युवा हिंदू युवा वाहिनीच्या सौ नेहा बाजपेयी यांनी बोलताना सांगितलं. विशेष म्हणजे जो कोणी या ठिकाणी त्या ठिकाणी गोमित्र शिंपडून किंवा वराह चित्र सुद्धा लावले जातील. अशा प्रकारची पहिल्यांदाच म्हणजे गेल्या किती वर्षानंतर पहिल्यांदाच वाघामाता संस्थान परिसरात गरबा जो पेंडॉल आहे या ठिकाणी हे सारी व्यवस्था केल्या जाणार आहे. त्याच्यानं बातमी कळा गावरान नाईन्टी. आणि चला गावरान नाईन्टी तर्फे नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय सूचना दिल्या या सूचनेचं पालन करा. या सूचनेचं पालन करताना कोणी दिसला नाही तर त्याला तो व्यक्ती स्वतः जबाबदार राहील, अशा प्रकारचं म्हणणं हिंदू युवा वाहिनीनं ओपन चॅलेंज देऊन सांगितलं आहे.